सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट कणकवली. सहा महिने कालावधीचे courses plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. चार महिने कालावधीचे courses electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच दोन महिने कालावधीचे courses computer hardware and network maintenance, mobile repairing आणि C C T V installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची शिक्षणाची अट नाही, तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद. सावंतवाडी तालुक्यातील प्रसिद्ध अशा पर्यटनस्थळी पर्यटकांसमोर जुगार लावला जातोय. परजिल्ह्यातील लोकांची मस्ती इथं चालू आहे. लाखो पर्यटक इथे येत असताना अशा मुख्य ठिकाणी जुगार अड्डा लावला जात असेल तर पुढच्या वेळी फटके देऊ आणि नंतर पोलीस ठाणं गाठू, असा इशारा ठाकरे शिवसेनेचे विधानसभा प्रमुख रूपेश राऊळ यांनी दिलाय.
मला जे व्हिडिओ आलेले आहेत हे आपल्या माध्यमातून सुद्धा दाखवतो मी. हे जे व्हिडिओ आहेत हा व्हिडिओ मी काल पी आय साहेबांना दिला आणि त्याच्यानंतर पी आय साहेबांनी तात्काळ याच्यावर कारवाई करत तिथला व्यवसाय हा बंद केलेला आहे. कारवाई कुठची झाली अजून कळवली नाही, पण हे दोन व्हिडिओ मला आलेले आहेत ज्या ठिकाणी लोकांची एका ठिकाणी गर्दी आहे आणि दुसऱ्या याच्यामध्ये ते टेबल लावून तिथं व्यवसाय करत असलेलं ते टेबलचं शूटिंग आहे. हा ठिकाणी गर्दी आहे, त्या व्यवसायावरती लोक गोळा झालेली आहेत.
मग तुम्ही म्हणताय सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालक तसं नाही लावलं म्हणताय, मग
कर्तव्याची गोष्ट आहे. ह्या पर्यटन स्थळावर लाखो पर्यटक येतात, पोलीस कर्मचारी सातत्याने तिथे असतात. सातत्याने असताना हा व्यवसाय तिथे होतो म्हणजे तिथले स्थानिक कर्मचारी आहेत, पोलीस कर्मचारी डोळेझाक करतायत ना ह्याकडे, किंवा त्यांची तरी पाठराखण आहे. मग मी म्हटलं तसं पोलीस जसं पालकमंत्र्यांनी जाहीर केलंय की अवैध धंदे आता सिंधुदुर्गात खपवून घेतले चालणार चालणार नाहीत म्हणून, तर मग चालणार नाहीत तर हे काय? आणि ह्याच्यावर आता चौकशी करून पालकमंत्री कारवाई करणार का? आलं लक्षात ना? हे महत्वाचं आहे ना. मग हे आम्हाला बघायचं आहे. पालकमंत्र्यांनी जर बोले बोले तशा चाले असतील तर त्यांनी करून दाखवावं, चौकशी करून कारवाई करून दाखवावी संबंधित अधिकाऱ्यांवरती, कर्मचाऱ्यांवरती.
हे जे टेबल
जिल्ह्यातील आहे, बेळगाव वरून आलेले आहेत बहुतेक, आणि यांना थोडंसं शेवटी स्थानिक कोणाचं तरी पाठबळ असणार. मग ते कोणाचं, त्यांचा वाली नेमका कोण आहे, कोण राजकीय पुढारी आहे का किंवा कोण आहे, हा संशोधनाचा विषय आहे. मी सांगितलं तसं आता ह्याच्यात संशोधन करत बसणार नाही. हे जर पुन्हा चालू झालं तर आम्ही पहिले फटके मारणार, नंतर पोलीस स्टेशनला देणार, म्हणजे पहिली ऍक्शन नंतर पोलीस स्टेशन.
आमचा स्थानिक व्यवसाय तिथे पर्यटनाला स्थानिक व्यावसायिक करतात. त्यांच्या कुठच्या बाळासाहेबांनी मला कधी शिकवलं नाही कोणाच्या व्यवसायाच्या पोटाच्या.
जुगार लावत असतील तर जुगार लावत असतील तर जुगार लावत असतील तर.
मी आज त्यांना आपल्या माध्यमातून हो शंभर टक्के जुगार लावला तर शंभर टक्के सगळं उद्ध्वस्त करायला लावणार. हे असले अवैध धंदेच्या पाठराखण आम्ही अजिबात करणार नाही. अवैध धंदा झाले तर मगाशी सांगितलं तर सुक्याबरोबर ओलही जाणार, सगळे व्यवसाय उद्ध्वस्त होणार.
हे प्रकार आताच चालू आहेत की यापूर्वी पण तिथे चालू होते? तर माहिती सांगितली का?
मला माहिती नाही, परंतु कालपासून हा प्रकार चालू झाला होता अशी मला ज्यांनी तक्रार माझ्याकडे केली त्या तिथल्या ग्रामस्थांनी माझ्याकडे त्या पद्धतीत केलं की कालपासून हा व्यवसाय चालू आहे. तात्काळ आम्ही स्थानिक पोलीस स्टेशनला गेलो, परंतु तिथल्या पोलीस कर्मचाऱ्यांनी काय पर्यटन स्थळावरच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी कुठची कारवाई केलेली नाही. त्याच्यानंतर काल त्यांनी मला कळवलं, कळवल्यानंतर मी पी I साहेबांशी कॉन्टॅक्ट केला. पी I साहेबांनी मात्र तात्काळ कारवाई ते बंद करायला लावलं. मी मगाशी सांगितलं त्यांचे मात्र आभारी आहे, अन्यथा मोठी उचल घेणार. मी त्यांना सुद्धा पी I साहेबांना सुद्धा सांगितलेलं आहे, पुढच्या वेळी मी तुम्हाला कळवणार बसणार नाही, मी पहिले ऍक्शन घेणार आणि नंतर तुम्हाला कळवणार. तुम्ही काय होतंय, मी मी एक छोटासा कार्यकर्ता आहे.
नाही नाही, तसं तुम्ही.
पर्यटन स्थळ पर्यटन स्थळ आहे तिथली नावलौकिकता जपण्याचा माझा प्रयत्न आहे. मी एक सिंधुदुर्गवासी म्हणून, सावंतवाडीकर म्हणून माझ्या या जिल्ह्यातले एक सुंदर असं पर्यटन स्थळ ज्याचं नावलौकिक कुठेतरी खराब होता का म्हणे याच्यासाठी माझे प्रयत्न आहेत आणि ते मी सामाजिक बांधिलकी जपत करणार. ते आहे की आजचा एक महत्वाचा विषय सावंतवाडीतील एका पर्यटन स्थळाचा आहे आणि चुकून जर ह्या पर्यटन स्थळाचं नाव माझ्या तोंडून आलं, मला ह्या ना पर्यटन स्थळाचं नाव बोलायचं नाही आहे, जाहीर करायचं नाही आहे. याचं कारण असं आहे, मी एक असा कार्यकर्ता आहे ज्या चांगलं कोणाचं करता आलं तर करायचं, पण वाईट कधीच करायचं नाही. त्याच्यामुळे एका पर्यटन स्थळाचं चांगलं व्हावं, तिथं विकास व्हावा, विकासात्मक व्हावं अशी माझी इच्छा आहे. त्याच्यामुळे नाव मी जाहीर करणार नाही. आपणही कुठच्या याची वाच्यता होऊ नये ही सर्वप्रथम सर्व पत्रकार मित्रांना विनंती आहे. आज आपल्या माध्यमातून मी तमाम जनतेला किंवा ज्या प्रकार जो प्रकार ज्या भागामध्ये घडला त्या भागातल्या तिथल्या ज्या घडवला ज्यांनी किंवा घडविते आहेत, प्रशासन असेल किंवा कोणी परजिल्ह्यातील येऊन तिथे अवैध व्यवसाय करणारे असेल, यांना आपल्या माध्यमातून मला काही सांगायचं आहे. आणि ते सांगण्याचं कारण असं आहे की काल एका पर्यटन स्थळावरती चक्क ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी तालुक्यातील एक नावलौकिक असलेलं पर्यटन स्थळ आहे, जिथे हजारो लाखोच्या संख्येने पर्यटन पर्यटक येतात आणि अशा पर्यटन स्थळावरती मुख्य स्थळावरती एक जुगार अड्डा चालू करण्यात आला.
आणि हा जुगार अड्डा काल मला तिथल्या कार्यकर्त्यांनी कळवल्यानंतर मी तात्काळ तिथले पोलीस निरीक्षक सावंतवाडीतील अमोलजी चव्हाण साहेबांना फोन केला. त्यांची बहीण आजारी असल्यामुळे ते मुंबईत होते. त्यांना कळवल्यानंतर मात्र त्यांनी ज्या पद्धतीने कारवाईची फट तात्काळ कारवाई केली त्याबद्दल त्यांचे आभार आहेत. परंतु त्यांच्या म्हणजे ज्या स्थळात हे सर्व चालू आहे त्या ठिकाणी तिथले पोलीस कर्मचारी, बीट हवालदार असतील, सर्व असतील, हा एवढा मोठा पर्यटन स्थळावरती जुगार अड्डा चालू असताना करतात तरी काय? आणि हा कोणाच्या वरदहस्ताने हा जुगार अड्डा तिथे चालू आहे? हे एक प्रकारचं ह्या पर्यटन स्थळाला बदनाम करण्याचा प्रकार आहे का? ह्या पर्यटन स्थळाला नावलौकिक जो आज काही मिळव मिळवला आहे, तिथले जे काही आज नावलौकिक पर्यटन स्थळातून पर्यटकांच्या माध्यमातून आलेला आहे ते कुठेतरी फुसण्याचा प्रकार होतोय का? आणि हे सर्व जर प्रकार होत असतील तर मी आपल्या माध्यमातून यांना सांगतो की पुढच्या वेळी जर असा प्रकार त्या ठिकाणी घडला तर शिवसेनेच्या माध्यमातून पहिली ॲक्शन असेल, नंतर पोलीस स्टेशन असेल. कारण हा प्रकार खपवून घेतला जाणार नाही. ह्या पर्यटन स्थळाचं नाव लौकिक जपण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून केलं जाईल. मग अशा तऱ्हेचे अवैध धंदे करणारे परजिल्ह्यातून इथं येऊन त्याला खत पाणी घालणाऱ्या सर्वांना उद्या आमच्याशी सामोरं जावं लागेल. हे व्यवसाय करणारे जे आहेत पर जिल्ह्यातील माणसं इथं येऊन जर स्थानिकांशी वाद करत असतील, स्थानिकांना जव दमदाटी करत असतील आणि जर व्यवसाय करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना पहिले फटके आमचे असतील, एवढं त्यांनी लक्षात ठेवावं. ज्या पोलीस कर्मचाऱ्यांमुळे या सर्व अवैध धंद्यांना पाठराखण केली गेलेली आहे त्यांना या जिल्ह्याचे पालकमंत्री वेळोवेळी अवैध धंद्याच्या विरुद्ध भाषा करीत आलेत. ते चौकशी करून या अधिकाऱ्यांवर कारवाई करणार का? अशा तऱ्हेचे पर्यटन जपण्याचं, हे पर्यटन स्थळ जपण्याचं जे नावलौकिक आहे जपण्याचं पालकमंत्री प्रयत्न करणार का? जर यांनी पालकमंत्र्यांनी जपलं नाही तर शिवसेनेच्या माध्यमातून मात्र जपलं जाईल. आमच्या कर्तव्याची, आमच्या जबाबदारीची जाणीव आम्ही ठेवत या पर्यटन स्थळावर असे जर अवैध धंदे चालू राहतील तर शंभर टक्के येणाऱ्या काळात मोठी कारवाईची मागणी केली जाणार. मग कधी कधी सुक्याबरोबर ओलं जळतं तसंही आहे. मी आपल्या माध्यमातून अप्रत्यक्षरित्या सांगतो, या पर्यटन स्थळावरती ज्या ठिकाणी काही दुकान व्यवसाय व्यवसाय करत असतील उद्या त्यांच्यावर सुद्धा कारवाई होऊ शकते. त्याच्यामुळे त्यांना सुद्धा अप्रत्यक्षरित्या सांगतो की अशा अवैध धंद्यांना आजूबाजूला थारा देऊ नका, नाहीतर आपले जे व्यवसाय आहेत त्याच्यावर सुद्धा उद्या सकाळी कारवाई के होईल. कारण आम्ही आवाज उठवणार आणि आम्ही आवाज उठवला की शंभर टक्के त्याच्याबरोबर म्हणजे त्यांच्याबरोबर तुमच्यावर सुद्धा कारवाई होऊ शकते. त्यामुळे अशा अवैध धंद्यांना खतपाणी घालू नये त्यांनी सुद्धा, आजूबाजूच्या व्यावसायिकांनी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.